कुस्ती.
समीर शेख विरुद्ध Prashant Jagtap अशी कुस्ती लागते. त्या कुस्तीला सुपेकर साहेब पंच म्हणून काम पाहतील. मिरजगाव पोलीस सुपेकर साहेब तुम्ही या, आपले पंच म्हणून नियुक्ती झालेली आहे. प्रशांत हात वरती, Prashant Jagtap हा समीर शेख, समीर शेख हात वरती, हनुमान आखाडा पुणे आणि Prashant Jagtap हा करमाळा.
हो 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 कुस्ती चालू झाली, एक बघण्यासारखी कुस्ती लागलेली.
टाळ्या पाहिजे त्या टाळ्या. असलं पाहिजे वाटत नाही का आपल्याला? माझ्या बी घरामध्ये एखादं असलं घडायला पाहिजे का नुसतं माझं एवढं लिटर जातंय तेवढं लिटर जातंय आणि पोरगं चालताना रस्त्यानं चालताना पाय पाय गुंतून पडतंय. काय करायचं तुझ्या पैशाला? येताना कोणी काय घेऊन येत नाही आणि जाताना कोणी काय घेऊन जात नाही. तुमच्या खिशात किती, बँकेत किती, कोण बघायला येत नसतंय. असल्या उघड्या तिजोऱ्या निर्माण करा. पोरगा मैदानात आला, दंड थोपटला, पैसे फिटले. हो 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 हो
बाबाजान गांडेल गांडेल यांच्याकडून 100 रुपये विजय झालेला पैलवान
हो साहेब बोला. राहुल दादा जगताप, आमदार साहेब,
विजय कोकरे पाटण आत्या लवकर.
मित्रमंडळ यांचे कट्टर कार्यकर्ते यांनी आमच्या वाणीचं कौतुक करून उत्कृष्ट कॉमेंट्रीसाठी 500-500 रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. अहो, ज्याचं पोट भरले त्याला कोणी जेवण वाढेल हो, पण ज्याला भूक लागलेली आहे त्याला जेवण दिलं पाहिजे. समुद्रात पडलेला पाऊस व्यर्थ आहे, मूर्ख माणसाला केलेला उपदेश व्यर्थ आहे आणि धनवान माणसाला केलेलं धन व्यर्थ आहे, दान व्यर्थ आहे. ज्याला भूक लागली त्याला अन्न द्या, ज्याला तहान लागली त्याला पाणी द्या. जेव्हा तेव्हा त्या धनाची किंमत होत असते. म्हणून आमच्या कुस्ती कॉमेंट्रीसाठी दोघांसाठी सुद्धा 500-500 रुपये बक्षीस.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, कॉमेंट्रीवर एक मिनिट. Shrigonda नगरपालिकेचे नगराध्यक्ष सन्माननीय मनोहरदादा बोंडे, आपलं या ठिकाणी सहर्ष स्वागत.
बंटी कुमारला मैदाना आप्पासाहेब सोनवणे
हरिभक्त परायण, हरिभक्त परायण बाळसंत महाराज माने, आपलं या ठिकाणी सहर्ष स्वागत.
बाळासाहेब माता यांच्या वतीने 1,11,000 रुपये इनामाची कुस्ती आहे आणि चांदीची गदा.
आणि बंटी कुमार येतो आलेला.
या ठिकाणी युवा नेते विनोदजी होले, सन्माननीय पांडुशेठ गांधुरे, गोरखजी कोथिंबरे, आपलं या ठिकाणी सहर्ष स्वागत. सन्माननीय डॉक्टर आपलं या ठिकाणी सहर्ष स्वागत.
एक मिनिट, एक मिनिट. हे बघा, बंटी कुमार आलेला आज.
एक मिनिट सर.
उत्तर प्रदेश आणि आज टक्कर आहे बालाजी बरोबर.
बोला बोला बोला.
माजी मंत्री आमदार साहेब, आमचे मित्र सचिनजी महाडिक, आपलं या ठिकाणी सहर्ष स्वागत.
आमदार राहुल आमदार राहुल दादा जगताप मित्र मंडळ यांच्याकडून आमच्या उत्कृष्ट कॉमेंट्रीसाठी 500 रुपयांचं बक्षीस. मी आपला मनापासून आभारी आहे.
पाठीमागचे लोक खूप या ठिकाणी 2 वाजल्यापासून.